N H seven T V News.
जय हिंद मित्र, N H seven T V news मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे कारंजा चौक हिंगणघाट येथे, जिथे अ, माजी पॅरामिलिटरी फोर्स, त्यांच्या घरचे सदस्य, मुली, त्यांची घरची फॅमिली हे सगळे मिळून पुलवामा अटॅकला जे शहीद झालेले आहे माजी अ, शहीद, त्यांना श्रद्धांजली म्हणून एक कार्यक्रम येत करण्यात येत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जो पुलवामा अटॅक झाला तिथे चाळीस जवान असे शहीद झाले. ते रहस्य आजपर्यंत ते रहस्य पण संपूर्ण भारताला रहस्य म्हणून समजण्यात येत आहे. अजूनपर्यंत त्याचा निष्कर्ष कुठे निघताना दिसलेला नाहीये. त्या शहीदांना श्रद्धांजली म्हणून हिंगणघाट शहरातील जे पॅरामेडिकल आहे, बी एस एफ जवान, C R P F, S R P F, थल सेना, जलसेना, वायुसेनाचे जितके सदस्य इथे आहे, माजी सैनिक, त्यांच्यातर्फे हा चौदा फरवरीला एक एकीकडे जिथे चौदा फरवरी संपूर्ण भारतामध्ये व्हॅलेंटाईन डे म्हणून मनवल्या जाते, तिथेच ही शहीदाचे शहीद लोकांना माजी सैनिकाचे जे परिवार आहे हे शहीद दिवस म्हणून मनवल्या जाते. आज इथे अ, अमर जवानचं जे स्तूप आहे इथे श्रद्धांजली वाहून त्या पुलवामात शहीद झालेल्या शहीदांना श्रद्धांजली अर्- अर्पित करताना या माजी सैनिकांचे पूर्ण परिवार इथं एकत्रित होऊन श्रद्धांजली करत आहे. धन्य हो ते सैनिक ज्यांनी या देशाला आहुती दिली. त्यांच्या स्मरणी इथे जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये N H seven T V news ही सहभागी होत आहे. जय हिंद. श्रद्धांजली देत आहे, आपण जाणून घेऊन त्यांच्याकडून. काय नाव आहे सर?
Vivek Bhagat, ex C R P F.
आज जो कार्यक्रम आहे आपला, याविषयी आपण काय सांगाल?
आज जो कार्यक्रम आहे, मागील दोन ते तीन वर्षापासून माजी पॅरामिलिटरी मित्र परिवार हिंगणघाट तहसील, जे आम्ही एक पॅरामिलिटरीचा फक्त ग्रुप बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये रिटायर्ड जे काही माजी सैनिक आहेत पॅरामिलिटरीचे, C R P F, B S F, I T B P, C I S F, I B, हे सगळे जे बी एस एफ, हे जे सगळे एकत्र येऊन आम्ही एक रिटायर्डचा एक ग्रुप केलेला आहे. आणि हा जो कार्यक्रम म्हणजे शहीदांना श्रद्धांजली, जसे आमचे पुलवामा हमल्यात जे शहीद लोक झाले, शहीद जवान झालेत, त्यांना श्रद्धांजली म्हणून आम्ही एकत्र येऊन प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आम्ही श्रद्धांजली देण्याचा कारण कार्यक्रम घेत आहोत.
जो पुलवामा अटॅक झालेला आहे का त्याबद्दल सखोल माहिती तुम्ही द्याल का? कसा काय, कुठे घडला होता, किती जवान शहीद झाले होते?
पुलवामा हमला हा एकोणीस चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये श्रीनगर जम्मू श्रीनगर रोडला अवंतीपूर जवळ घडलेला होता, काकापुरा इथे. आणि हे जे दहशतवादी घटना आहे, हे पाकिस्तानी जैश ए मोहम्मदचे जे उग्रवादी होते, आतंकवादी, त्यांनी जे आर डी एक्सचा वापर केला. आमची कानवाई जम्मू ते श्रीनगर चालते, त्या पिरियडमध्ये म्हणजे प- बर्फ होता सगळं, त्याच्यामुळं ते काही अं, म्हणजे एकदम जसे सगळे सुट्टी काढून जातात ड्युटीवाले आणि आमचा एक ट्रान्झिट कॅम्प असतो, तिथं जास्त भीड झाली होती. आणि सरकारला म्हणजे जसं आमच्या सरांनी सांगितलं की प्लेनची रिक्वायरमेंट दिली होती, पण प्लेन प्लेन अवेलेबल झाले नाही. त्यामुळे आम्हाला कानवाईने जम्मू ते श्रीनगर तीनशे किलोमीटरचा जो सफर आहे तो कानवाईने आम्हाला शंभर, दोनशे, तीनशे गाड्या अशा चालतात तिथे. तर त्या रस्त्यामध्ये, जम्मू ते श्रीनगरच्या रस्त्यामध्ये अवंतीपुरा येते, त्याच्यामध्ये अवंतीपुराजवळ काक काकापूर काकापुरा त्याच्याजवळ ते आतंकवाद्यांनी आपली एक आर डी एक्सची गाडी आणून त्या काफिल्याला ठोस मारली आणि तिथं हे सगळं ते त्या- त्यामध्ये चाळीस ते चौवेचाळीस जवान शहीद झाले.
धन्यवाद, धन्यवाद सर. मित्र हो, खूप अभिमानाची गोष्ट आहे की हिंगणघाट शहरामध्ये आज इतका मोठा माजी पॅरामिलिटरीकल फोर्सचा मित्र परिवार ग्रुप आहे. म्हणजे या हिंगणघाट शहराला अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या हिंगणघाट शहरामध्ये इतके म- माजी सैनिक सैनिक या हिंगणघाट धर्तीला मिळाले आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या परिवाराचे सदस्य त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतात, हे आज इथे आपल्याला दिसून आलंय.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।